आणि एका प्रकारे.
मुख्यमंत्र्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे, मी त्याचं स्वागत करतो. सगळ्यालाच काय मी विरोध करणारा माणूस नाही, कारण या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हा एक ट्रस्ट आहे, हा एक न्यास आहे आणि या न्यासाचे विश्वस्त हे महाराष्ट्रातले साखर कारखाने आहेत, खाजगी आणि सहकारी साखर कारखान्याचे प्रतिनिधी त्याचे विश्वस्त आहेत. आणि या न्यासाला महाराष्ट्रातले ऊस उत्पादक शेतकरी वर्षाला टनाला 1 रुपये वर्गणी देतात. म्हणजेच गेल्या वर्षी 13 कोटी टन ऊसाचं उत्पादन झालं, म्हणजे 13 कोटी रुपये महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याची सुद्धा वर्गणी या VSI ला गेलेली आहे. राज्य सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं या VSI ला आर्थिक मदत करत असतं. वर्गणी देणाऱ्याला माझ्या वर्गणीचं काय झालं याचा हिशेब विचारण्याचा निश्चितच अधिकार आहे आणि त्यामुळं त्याची चौकशी झाली तर मनात पाप नसेल, काही चोऱ्या केल्या नसतील तर त्या चौकशीला कोणी विरोध करायचं कारणच नाही. मुळामध्ये या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे काय त्याच्या कार्यपद्धतीबद्दल महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे बऱ्याच दिवसापासूनचे आक्षेप आहेत. उदाहरणार्थ पाडेगाव ऊस संशोधन केंद्रानं एखादी चांगली ऊसाची व्हरायटी जर प्रसारित केली तर ती केवळ सरकारची आहे आणि आपली त्याला शिफारस नाही, ती सरकारचा पगार घेणाऱ्या शास्त्रज्ञांनी ती प्रसारित केली म्हणून नाकं मोडले जातात आणि शेतकऱ्यांना त्या व्हरायट्या वापरल्यापासून अडवलं जातं. 265 ही व्हरायटी शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड लोकप्रिय असताना केवळ वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे त्याला शिफारस नाही म्हणून अनेक कारखाने ती व्हरायटी घेण्यापासून शेतकऱ्यांना रोखतात आणि अधिकृतरित्या त्याच्यावर बॅनही केलं जात नाही. असे हे सगळे VSI चे नखरे आहेत. साखर कारखान्यांनी रसापासून इथेनॉल तयार केलं, बी हेवी मोलॅसिस पासून इथेनॉल केलं, त्यामुळे रिकव्हरी किती डाऊन झाली याची तपासणी VSIच करते. आता VSIच्या या न्यासातले जे काही विश्वस्त आहेत ते साखर कारखान्याचेच प्रतिनिधी आहेत, म्हणजे VSIचे शास्त्रज्ञ या विश्वस्तांचे नोकर आणि त्यांनी त्यांच्याच कारखान्याची तपासणी केली. म्हणजे हेडमास्टरनच विद्यार्थ्याचा आपल्याच पोराचा पेपर तपासायचा म्हणजे त्याला मार्क जास्त मिळणारच, इथं ऊस उत्पादकाला न्याय मिळत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत आणि याच्यावर आता जाहीरपणानं चर्चा होण्याची आवश्यकता आहे.